किरहलशी तालुका खानापूर येथील युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण विठ्ठल पाटील यांच्या वतीनं श्री क्षेत्र पंढरपूर इथं ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व कीर्तन तसेच महाप्रसादाचं आयोजन शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट ते सोमवार दिनांक दोन सप्टेंबर पर्यंत करण्यात आलंय. श्रावण मास निमित्त खानापूर तालुक्यातील विठ्ठल भक्त पंढरपूरच्या विठ्ठलाचे दर्शन घेतात. त्यांच्या सेवेसाठी पारायण सोहळ्याचं आयोजन, महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. गोव्याचे मुख्यमंत्री, खानापूर तालुक्याचे आमदार आदींची उपस्थिती. पंढरपूर इथं होणाऱ्या कार्यक्रमाला गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत तसेच खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर व पीव्हीजी ग्रुपचे प्रसन्न घोडगे, माजी आमदार अरविंद पाटील, मेरडा ग्रामपंचायत सदस्य महाबळेश्वर पाटील, दीपक पाटील आदी उपस्थित राहणार आहेत. पत्रकारांचा सत्कार. खानापूर तालुका पत्रकार संघटनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित राहणार आहेत. यावेळी त्यांचा सत्कार सोहळा होणार आहे. तरी खानापूर तालुक्यातील विठ्ठल भक्तांनी वेळेत वेळ काढून उपस्थित राहण्याचं आवाहन युवा कीर्तनकार विठ्ठल पाटील यांनी केलं आहे.
एक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. खानापूर तालुक्यातील सर्व भाविक वारकरी भक्तांना व इतर सर्व माझ्या जिवलग मित्रांना विनंती आहे, आम्ही श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी श्रावण महिन्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व कीर्तन भजन व महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. हा पारायण सोहळा हे चौथं वर्ष आहे. हा कार्यक्रम करण्याचा उद्देश असा आहे की आपल्या या खानापूर तालुक्यातील भाविकांना व इतर माझ्या जिवलग मित्र जे असतील महाराष्ट्र, कर्नाटकामध्ये, बेळगावमध्ये, गोव्यामध्ये, या सर्वांना विनंती आहे की या सर्वांचं श्रावण महिना जो पवित्र मानला जातो आणि या पवित्र महिन्यामध्ये बरीचशी लोकं तीर्थयात्रा करतात, पण आपण ह्या ठिकाणी एक ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पंढरपूर क्षेत्रामध्ये ठेवलेला आहे. याचा उद्देश असा आहे की सर्वांना त्या पांडुरंगाचं दर्शन होईल, त्या ठिकाणी आमच्या हातून अन्नदान घडेल, त्या भाविकांची सेवा होईल, ह्या ठिकाणी कीर्तन प्रवच प्रवचन त्या सेवेचा लाभ होईल, या उद्देशानं तो कार्यक्रम आम्ही आयोजन केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या खानापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री विठ्ठलराव हलगेकर हे सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थितीत राहणार आहेत व इतर समाजसेवक मान्यवर हे सर्व उपस्थितीत राहणार आहेत. त्याचबरोबर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, महाराज आम्ही सुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रमाला येणार आहोत आणि या सगळ्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. तरी खानापूर तालुक्यातील भाविक भक्तांनी, इतर वर्गांनी, सर्वांनी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला एकतीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर पर्यंत हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. येत्या शनिवारी कार्यक्रम दुपारी चार वाजता पोथी स्थापना होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी प्रवचन होणार आहे सात ते नऊ. विठोबा सावंत महाराज निलावडा, आमच्या खानापूर तालुक्याचे मार्केटिंग सोसायटीचे डायरेक्टर व गुरुकृपा सोसायटीचे व्हाईस चेअरमन यांचं ह्या ठिकाणी कीर्तन होणार आहे. रात्रभर भजन होणार आहे. रविवारी सकाळी ज्ञानेश्वरी पारायण सोहळा होणार आहे. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार होणार आहे. दुपारी हरिपाठ, भजन, कीर्तन, प्रवचन असा हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. कार्यक्रमाची रूपरेषा पत्रिकेमध्ये आहे, आपण पाहू शकता व या कार्यक्रमाचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा ही तुम्हाला विनंती आहे. आपण या कार्यक्रमासाठी आपल्या स्वखर्चानं त्या ठिकाणी ट्रेननं या, आपली गाडी करून घेऊन या, त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावा व कार्यक्रमाला ये येण्या अगोदर आम्हाला त्या ठिकाणी खाली नंबर आहे व्हिडिओवरती, त्या का नंबरवरती आपण फोन करा आणि नंबर फोन करून आम्हाला न माहिती द्या की आम्ही एवढ्या गावची लोकं ह्या कार्यक्रमाला येणार आहे असं आम्हाला सांगा, ही विनंती. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी पत्रकार बंधू जे आपल्या तालुक्यातील असतील त्या पत्रकार बंधूंचे सुद्धा त्या ठिकाणी सत्कार करणार आहे, ही सर्वांना विनंती आहे. सर्वांनी पुन्हा एकदा सर्वांनी कार्यक्रमाला या. या कार्यक्रमाला आम्ही ती असं आन आपण जाहिरानं आम्ही त्या ठिकाणी सांगत आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. कट करा.